नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महायुती सरकारने गेल्या अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री Ladki Bahin योजना जाहीर केली होती. ही योजना काही वेळातच लोकप्रिय झाली. याचा काहीसा परिणाम निवडणुकीतही दिसून आला. त्यामुळे महायुतीचा पुन्हा सत्ता येण्याचा मार्ग मोकळा झाला. आता या योजनेचा पुढील हप्ता लवकरच मिळणार आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेतला आहे. यामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. लाडक्या बहिणींना आता घरकुल योजनेतही लाभ मिळणार आहे. याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा मोठा लाभ मिळणार आहे. यातही लाडक्या बहिणींसाठी मोठा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. तेरा लाखपेक्षा जास्त घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. एका वर्षात वीस लाखांपेक्षा जास्त घरे मिळणार आहेत, अशी घोषणा केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केली आहे. यामुळे आता सरकार लाडक्या बहिणींच्या पूर्णपणे पाठीशी असल्याचे दिसत आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही प्रतिक्रिया दिली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, आज आनंदाचा दिवस आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारने साडेसहा लाख घरे मंजूर केली होती. मात्र आता यात वाढ करण्यात आली आहे. आता तेरा लाख घरे या योजनेतून मंजूर करण्यात आली आहेत. यावर्षी गरिबांसाठी वीस लाख घरे देण्याची योजना केंद्र सरकारने केली होती. मोदी सरकारने महाराष्ट्राला दिलेली ही मोठी भेट आहे. आतापर्यंत कोणत्याच राज्याला एका दिवसात या योजनेचा इतका लाभ मिळाला नव्हता. या योजनेसाठी सव्वीस लाख अर्ज आले होते. मात्र आता वीस लाख अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत. उर्वरित अर्जदारांना आपण पुढील वर्षी घरे देऊ. तशीच एक महत्त्वाची घोषणाही करण्यात आली आहे. यात काही निकषांमुळे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना घरं देण्यात येणार आहेत. तसेच नव्या सर्वेक्षण सर्वेक्षणातून कोणीही बेघर राहणार नाही. बेघर लोकांना पुढील पाच वर्षात घरं देण्याचा संकल्प मोदी सरकारने केला आहे. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांचे आभार मानतो, असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या योजनेचा लाभ आता लाडक्या बहिणींनाही मिळणार आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. तसेच महायुती सरकारही लाडक्या बहिणींसाठी नेहमीच प्रयत्नशील असल्याचे दिसून आले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.